सो फायनली गोव्याला बाय बाय करायचा वेळ आलेला आहे आणि हा आमचा असा रूम आहे. 2 BHK आहे. इकडून गेल्यावरती हा फर्स्ट बेडरूम आहे. सध्या त्याची पूर्ण अवस्था दयनीय झाली आहे. इथे वॉर्डरोब आहे. सो इथे आरसा आहे, इथे टेबल आहे, कॉमन वॉशरूम आहे. हा झाला आमचा आहे 1 बेडरूम. सेकंड बेडरूम, इथे हा एक कॉमन टॉयलेट आहे आणि इथे सेकंड बेडरूम आणि ह्या बेडरूमला गॅलरी सुद्धा आहे. सो सुंदर अशी इथे गॅलरी आहे. इथे बसून मस्त चहा कॉफीचा आनंद घेतला आणि इथे असा ओपन व्ह्यू आहे. सो चला आता रूमला बाय बाय करायची वेळ झालेली आहे. चलो निकलते हम, बाय बाय. काय हेच ना. सो हे दोन आमचे रूम्स होते. सो आता झालं आमच्या इथे 3 दिवस स्टे. किती, 3 का 4 का?
4 nights.
4 night stay होता आज. 4 नाईट आम्ही इथे स्टे केला होता. सो आता आम्ही निघालो. चावी दे ना. सो चलो आता फटाफट जाऊन गाडीवरती आम्हाला सामान पण बांधायचं, कारण आमच्या एवढं सामान आहे. तुम्ही फर्स्ट आमचा गोव्याला येतानाचा व्हिडिओ बघितलाच असेल, तर त्याच्यामध्ये बॅग्स बांधायला आम्हाला किती कष्ट मेहनत घ्यावी लागली होती. सो सेम ती कष्ट मेहनत आता आम्हाला इकडे घ्यावी लागणार आहे. राहुल गेलाय सगळं सामान घेऊन खाली. राहुल काय ऑलमोस्ट सगळेच खाली गेलेत, आम्ही लोकच इथे राहिलो दोघं पाठीमागे. रूम वगैरे चेक केला, आता निघालो. सो माझ्याकडे. सो आता आम्ही सगळेजण निघालो आहोत. हो, गाडीवरती सामान बांधायचं, गाडी आहे उन्हात, सो तिला घेतो सावलीमध्ये आणि बांधूया वरती कॅरियर. गाडी पण एकदम अशी चिटकून लावला नाही की उघडली तरी लागेल.
सो एक जायचं तर मन करत नाही, असं वाटतं इथेच राहावं. कुठल्याही ठिकाणी गेल्यावरती असं वाटतच नाही की हां गेलं पाहिजे, असं वाटतं की इथेच राहायचं आता. सो गाडी झाली आहे भरपूर हिट. सो आम्हाला आता अजून नाश्ता करायचा आहे, ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्ट करून मग नंतर आम्हाला पुढे मालवणसाठी निघायचं आहे. मला आता मे बी आम्हाला बॅगा बांधेपर्यंतच आम्हाला इथे 12-12:30 वाजणार आहेत. सो चलो देखते हैं, जो होगा वो देखा जाएगा. राज एक्झॉटिका पाम्समधनं आज आमचं चेकआउट झालेलं आहे. गाडीचं वरती सामान वगैरे सगळं बांधलं आहे, आता सगळं रेडी झालो आहोत आणि आता निघत आहोत. आणि इथे स्विमिंग पूल पण आहे, एक मोठ्यांसाठी पण आहे आणि एक छोट्यांसाठी पण आहे. आणि यांचं इथे आतमध्येच छोटंसं बार अँड restaurant आहे, तिथनं तुम्ही ऑर्डर करू शकता जेवणाच्या वगैरे गोष्टी. ठीक आहे. सो आता फटाफट आम्ही निघतो आणि भेटतो. आता सध्या तरी चाललो आम्ही नाश्ता करायला. सो आता सध्या लंच करण्यासाठी vinayak restaurant म्हणून आहे इकडे. फर्स्ट डेला आम्ही जिथे गेलेलो सो तिकडे आलो होतो. आणि तर गोव्याला आल्या म्हटल्यावरती मित्रांच्या फरमाईश येणार नाहीत असं कसं. सो त्याच्यामुळे आता आम्ही आलो आहोत बघा कुठे, सुशीला वाईन्स. ऑब्व्हियसली मित्रांच्या फरमाईश आहेत, सो त्यांच्यासाठी इकडून स्टॉक घेण्यासाठी आम्ही आता आलो आहोत. सो बघा इकडे असे मॉल्स असतात वाईन शॉप्सचे. आज तो restaurant जे मी बोललो की vinayak restaurant आहे, तिकडे चाललो आहोत आम्ही. तो चलो घ्या उचला.
हे झालं.
हम्म.
रेस्टॉरंटमधील ऑथेंटिक गोवन स्पेशलच्या इकडे फिश ऑर्डर केलेली आहे आणि आता त्याचा रिव्ह्यू आपल्याला रुची सांगते कसा आहे. काय काय खातेस?
मी आता खाते आहे सुरमई.
सो
एक नंबर आहे. असा मसाला मॅरिनेट झाला ना आतमध्ये, त्याच्यामुळे एक नंबर लागतो. तर ही आहे
हे काय खाते?
तुला सगळं हे बघ, हे खायचं नाही, हे सगळं खायचं, हे सगळं खायचं, हे पण खाऊ शकतेस तू.
मसाला कोळंबी. मसाला कोळंबी,
हा, हे नाही खायचं.
मसाला कोळंबी पण एक नंबर आहे. मसाला पूर्ण
लगेच.
मसाला पूर्ण हे झालाय, मॅरिनेट झाला ना, त्याच्यामुळे खूप छान लागतो.
कुठे पाणी प्यायला आपण आणली नाही बाटली ना, त्याला सांगा पाणी प्यायला.
आता ही रवा कोळंबी एक नंबर आहे. फिश खूप छान आहे. सो आता इथे आलेला आहे व्हेज क्रिस्पी, निलेशचा फेवरेट. कसं आहे? आहे का चांगला?
सुंदर, छान.
तिकडे मोठा एक ना कबूतर दिसतोय मला.
सो इथे आलं आहे चिकन हंडी आणि चिकन बटर चिकन.
आणि हे
आणि इथे आलेला आहे दाल तडका आणि रोटी.
दाल तडका कशावर?
हे फायनली मागवलेली आहे सोलकढी.
पंखा कुठे आहे सांग. सो आमचा आता लंच करून झालेला आहे. सो आता आम्ही चाललो आहोत मालवणसाठी, निघालो आहोत. जर गोव्यामध्ये आलात तुम्ही साऊथ गोवा साईडला, सो साऊथ गोव्यामध्ये इथे तुम्हाला ऑथेंटिक गोवन स्पेशल जर काय खायचं असेल या फिश लवर जर तुम्ही असाल तर तुम्ही vinayak restaurant जो आहे तिथे नक्की नक्की या.
येऊ शकता.
इतकं सुंदर, टेस्टी आणि क्वालिटी क्वांटिटी एक नंबर होती. सो साऊथ गोवा साईडला आला तर विनायक रेस्टॉरंटला फिश खाण्यासाठी नक्की या. सो चलो मालवण.
अगं पण बडीशेप नाही दिली कोणी?
नाही दे तुझं ते घे तुझं.
का तू घेऊन नाही आलीस? तिने घेतली हातामध्ये.
हे काय पडलं त्याच्यावर?
काय बाबू धर,
थोडीशीच दे. थोडीच.
पहिली बाबा एसी लावा.
बस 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 बस.
गाडी जाम
हे पुढे आलं रे.
तुला नव्हती भेटली ना.
जाऊ दे.
तुला पाहिजे तर तू खाऊ शकतो.
घ्या पाटील लागा भाऊजी.
थांब थांब, उतरूया, थांब.
आजचं जेवण खूप छान होतं. श्रेष्ठ, जेवण कसं होतं? छान होतं ना? हां, आमच्या श्रेष्ठाला पण जेवण खूप आवडलं. तर आता आम्ही आलो आहोत इथे. कुठे आलो श्रेष्ठा? मॉलमध्ये. चलो दरवाजा बेटे तू उघडला. हा, कुठे आहे जिंगल बेल? ओ जिंगल बेल. <laughs> हा हा,
बघा, औषधांच्या बॉटलसारखी इथे सगळे ब्रँडचे बॉटल्स.
आहे का नाही भारी? हीच तर आहे गोव्याची खासियत. का म्हणून गोव्याला सगळेजण एवढ्या आवर्जून आणि एकदम हौसेने जातात, तर त्याचं कारण आहे हे की इथे तुम्हाला एक वेळ पाणी महाग भेटेल, पण हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲज कम्पेअर टू मुंबईपेक्षा स्वस्त भेटतील. सो त्याच्यामुळे इथे ह्या सगळ्या गोष्टी मुंबईपेक्षा खूप कमी दरांमध्ये इथे विकत मिळतात. सो त्याच्यामुळे इथे जास्त डिमांड असते अल्कोहोलसाठी. सो त्याच्यामुळे इथे मोठे मोठे मॉल्स, शॉप्स असतात, ओनली अँड ओनली फक्त वाईन शॉपचे. जसे की आपल्या इकडे मुंबईला कपड्यांचे बिग बाजार हे असतात, इथे फक्त वाईन शॉपचे मोठे मोठे मॉल्स आहेत. सो त्यातल्याच एका वाईन शॉपच्या मॉलमध्ये आम्ही घेण्यासाठी आलो. सो बघू शकता तुम्ही.
इथे पण आहे मागे बघा. हे भारी आहे. हे I don't know, हे मे बी दारूच आहे, म्हणजे अल्कोहोलच आहे. ओके, फेनीज आहेत, या फेनीज आहेत, इथे लिहिले फेनी आहेत, कॅशो फेनी आहेत. पण हे किती भारी आहे ना हे वाले. परत ही बॉटल, ही बॉटल स्पेशली मला खूप आवडली. या खालच्या पण मस्त आहेत, ह्या ज्या आहेत त्या. हे दिसायला बॉटल्स भारी आहेत. बॉटल्सच्या प्रेमात पडले मी, त्याच्या आतलं नाही. <laughs> हे असं पूर्ण स्टोअरच आहे ह्यांचं असं.
सो मालवणला जाताना आम्हाला रस्त्यात एक सुंदर असा दृश्य दिसला, म्हणजे की नदी दिसली. सो त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो बघायला की बघूया नदीच्या इथे आम्हाला जायला भेटतंय का.
कुठे चालली तू?
हा वरती फ्लायओव्हर आहे आणि त्याच्या खाली हा नदी आहे.
पाय टाकायला. कुठे पाय नदी.
सो मजा मस्ती करत करत आता आम्ही चाललो आहोत फायनली मालवणला. तर मालवणला जातानाचा रस्ता बघा असला भारी आहे ना की असं वाटतं संपूर्ण रस्त्यावरती फक्त आम्हीच आहोत आणि पूर्ण रोड खाली आहे, लांब लांबपर्यंत काय नाही. दोन्ही साईडला मस्त हिरवी हिरवीगार झाडं आहेत आणि मस्त त्या दोघांच्या मधनं आम्ही असं मस्त मजा घेत मस्ती करत करत आम्ही चाललो आहोत. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. माझी गोव्याची संपूर्ण सिरीज तुम्ही सगळ्यांनी बघितली असेल आणि जर बघितली नसेल तर बघा, मजा करा. आणि मालवणची पण आता आम्ही एन्जॉयमेंट जी मजा मस्ती करणार आहोत ते तुम्हाला मालवणला बघायला भेटेल. सो असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.